शकता समोर बकरे. या साईडला पण मित्रांनो शेळ्या आहेत, पाहू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीमध्ये मराठवाडा विद्यापीठामध्ये आलेला आहे आणि बंदिस्त शेळीपालन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे मित्रांनो. समोर पाहू शकता बारके पिल्ले आहेत मित्रांनो, पाटी पाटी पण आहेत मित्रांनो, बकरे पण आहेत. तुम्हाला संपूर्ण मी आतमधून काय चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे ते संपूर्ण सांगतो. या साईडला पाहू शकता आतमध्ये तुतीचे टाकले आहेत मित्रांनो. या बोर्डवर मित्रांनो थोडी माहिती वाचा. आतमध्ये पाहू शकता मित्रांनो, पिल्ल्याला आतमध्ये पिण्यासाठी छोटा हौद केलेला आहे आणि त्या साईडला संपूर्ण पिल्ले आहेत मित्रांनो. मोठ्या शाळेसाठी मित्रांनो अलग अलग केलेलं आहे. ते लहान पिल्ल्यासाठी आहे, त्याच्यात थोडं मोठ्या पिल्ल्यासाठी आहे. या साईडला मित्रांनो शेळ्या आहेत, तुम्ही पाहू शकता. या साईडला मित्रांनो प्रत्येक म्हणजे खाणे केले आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये 50 एक जनावर आहेत मित्रांनो. पाहू शकता समोर या संपूर्ण मोठ्या जातीचे मोठ्या शेळ्या आहेत मित्रांनो, गावरान जातीच्या शेळ्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बकरी आहेत मित्रांनो. या साईडला या साईडला मित्रांनो संपूर्ण बकरी आहेत, मोठाले बकरी आहेत मित्रांनो, पाहू शकता. या ठिकाणी संपूर्ण मोठाले बकरे आहेत आणि पिण्यासाठी मित्रांनो प्रत्येक याच्यामध्ये मित्रांनो पिण्यासाठी छोटा हौद केलेला आहे, पाहू शकता समोर बकरे. या साईडला पण मित्रांनो शेळ्या आहेत, पाहू शकता.
वाटतं नाही तिथं बरेच जण आहेत.
मित्रांनो समोर पाहू शकता प्रत्येक याच्यामध्ये मित्रांनो लहान लहान 10-10 फुटावर मित्रांनो जाळी लावलेली आहे आणि प्रत्येक खाण्यामध्ये मित्रांनो 10-15 10-15 20-15 शेळ्या आहेत मित्रांनो. पाहू शकता समोर संपूर्ण या गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. हैदराबाद नाही ते गावरान तो. पाहू शकता मित्रांनो.
मित्रांनो, समोर त्या शेडमध्ये मित्रांनो, हा सांग.
जर ऊन असलं तर त्या झाडाच्या सावलीला बसू शकतात आणि जर पाऊस आला तर दरवाजा मोकळा केला जातो आणि आपोआप शेळ्या मधात बांधतात.
हां. हं. हं.
म्हणजे यांना कुठल्याही प्रकारची दोरी बांधल्या जात नाही.
हां. हं.
आणि चाऱ्यामध्ये आपण काय टाकतो, मेथी घास, कृष्णा घास, जी आपली तुती असते, जे रेशीम उद्योगासाठी वापरतो ती, आणि जे हे असतं कडबा कटर, आणि तीन प्रकारचे गुळी, तूर, हरभरा आणि सोयाबीन, या तीन प्रकारचे गुळी पण टाकू शकतो.
हं. हां. हं. हं. हरभरा. हं.
आणि सकाळी एक टाईम त्याला खुराक, त्याच्यामध्ये भरडा असतो वेगवेगळ्या कडधान्यात.
हं. ठीक. मित्रांनो, तुम्हाला मी बंदिस्त शेळीपालन मराठवाडा विद्यापीठामध्ये दाखवलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इथं मित्रांनो सर नाहीत, नाही तर संपूर्ण तुम्हाला माहिती विचारण्याचा प्रयत्न केला असता. सर नाहीत तुम्हाला.